सात रस्ता बस डेपो समोर पसरली दुर्गंधी. महापालिकेचे अधिकारी जोमात, नागरिक मात्र दुर्गंधीने त्रस्त. सोलापूर शहरातील सात रस्ता येथील महानगरपालिका बस डेपोजवळील एका टी कॅन्टीन समोरील घाणपाणी नाल्याची महापालिका प्रशासनाने साफसफाईच्या नावाखाली ओला कचरा हा नाल्यातून उचलून अन्यत्र टाकल्याऐवजी चक्क रस्त्यावर टाकला. यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. याच परिसरात नावाजलेले संगमेश्वर महाविद्यालय, सिटी बसची डेपो आहे. याशिवाय नेहमीच येथे वर्दळ असते. जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय यासह अन्य कार्यालयाला जाणारा हा मुख्य मार्ग असून सात रस्ता येथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना या दुर्गंधीचा नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे.
हा, मा- मी मस्जिद महबूब शेख, सामाजिक कार्यकर्ता, सोलापुरात नई जिंदगी हद्दवाढ भागात राहतो. आणि कसं ते आता इथं दुर्गंधी कचरा फेकलेल्या नाल्यामधून काढून इथं बाजूला संगमेश्वर कॉलेज आहे, मागं अश्विनी हॉस्पिटल आहे, पुढं मॅक्स हॉस्पिटल आहे, इथं तोष्णीवाल आहे, चितळे हॉस्पिटल आहे, बस डेपो आहे, सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे ऑफिस आहे इथं. आणि इथं नाल्यामधून काढून कचरा बाहेर ठेवून याला आठ दहा दिवस झाले, याला उचलायला कोणीही तयार नाहीत. आणि इथं हे कचरा फेकल्यामुळे दुर्गंधी वाढलेली आहे. इथं बाजूला हॉटेल आहे, हॉटेलमध्ये चहा पिण्याला गिऱ्हाईक सुद्धा येत नाही. या रस्त्यावरून जाताना सगळे तोंडाला रुमाल घालतात. आणि इथं रहदारी तर भरपूर रहदारी आहे. रहदारीचा जर रुमाल लावताना हात एखादा सोडले तर दुर्घटना होण्याची शक्यता आहे. मग ही कचरा कधी काढणार? एक दोन मोठे दुर्घटना घडल्यावरतीच काढणार का? यामध्ये सोलापूर महानगरपालिकेला नम्र विनंती करतो की हे बातम्या ऐकल्या ऐकल्या संध्याकाळपर्यंत हे कचरा काढायला पाहिजे, नाही तर आम्ही महापालिकेवरती मोर्चा काढणार आहे.